डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल rahata येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.
आज हिंदू नववर्षाला सुरुवात झाली आहे. आपण जर बघितलं, आज rahata शहरामध्ये भव्य अशी महिला बाईक रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली नववर्ष निमित्त. मात्र या बाईक रॅलीमध्ये अनेक ज्या युवक युवती आहे, महिला यांनी पारंपरिक वेशभूषा धारण केल्या असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मात्र या ठिकाणी एक शेतकरी राजाला आणि या शेतकरीबद्दल एक संदेश या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे की साधी राणी मजबूत बांधा तोच आहे शेतकरी राजा, शेतकरी सुखी तर जग सुखी. नक्कीच आपण बघितलं तर शेतकरी असा आहे उभ्या जगाचा पोशिंदा आहे, त्यामुळे पूर्ण जग जे चालतं आहे ते शेतकऱ्यामुळे चालतं. मात्र आज शेतकऱ्याची जर परिस्थिती आपण जर बघितली तर या शेतकऱ्याला आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडतात हे सरकार. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती एक वेगळीच काहीतरी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे हा एक संदेश या ठिकाणी महिला या ठिकाणी या बाईक रॅलीनिमित्त घेऊन जात आहेत. आपण त्यांना, त्या महिला आपल्यासोबत आहेत. काय नेमका तुमचा संदेश आणि हा उद्देश का तुम्ही असा निवडला की तुम्हाला या संदेश या ठिकाणी या समाजाला काय पोहोचायचा आहे?
आज म्हणजे आम्ही महिला रॅलीतून हा संदेश द्यायचा आहे आम्हाला की शेतकरी पण एक आहे, कुठेतरी आहे की दुष्काळ पडतोय, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करताय, काहीतरी वेगळे निर्णय घेताय आणि पण सरकार पण काहीतरी योजना काढताय शेतकऱ्यांसाठी, त्या आपण अंमलात आणाव्यात आणि शेतकऱ्यांपर्यंत ते संदेश पोचावे. ऑर्गेनिक शेतीचे पण भरपूर असे महत्त्व आहे की ते समाजापुढे आपल्याला मांडायचे आहेत की फक्त शेतकरी हा म्हणजे हतबल नाही, म्हणजे खचून जाऊ नाही शकत, की त्यांनी पण काहीतरी केलं पाहिजे. आणि ऑर्गॅनिक शेतीपासून पण जे आपण सुरुवातीला जे शेती करायचो ते आत्ता पण त्या शेती करून ते उत्पन्न काढून आपण परत एक उभा नवीन शेतकरी तयार करू शकतो. हाच आम्हाला संदेश आहे. आणि आत्महत्या थांबवण्याचा आणि शेतकऱ्यांनी परत आपल्या पायावर उभा राहण्याचा व्यवस्थित असा एक चांगला संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. एवढेच आमचं म्हणजे महत्त्व आहे.
नाही, निश्चित आपण बघितलं तर शेतकरी जे आहे तो हतबल झालेला आहे. मात्र सरकारकडून देखील त्यांना कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा मिळत नाही. त्यांना काही जे अपेक्षा असते शेतकऱ्यांना, मात्र ते कुठेही काहीतरी त्यांना मिळत नाही. याबद्दल काय सांगाल तुम्ही?
याबद्दल आता सरकारने आणलं आहे, महिलांसाठी पण भरपूर योजना आणल्या आहे आणि शेतकऱ्या म्हणजे शेतकरी म्हटल्यावर महिला पण आल्या, त्यांच्यासाठी पण योजना आणल्या आहे. उद्योग आघाडी येते आपली, तर महिलांसाठी त्याच्यातून खूप योजना येणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पशुपालन म्हणा किंवा की अशी शेती करून पण आपण चांगलं उत्पन्न काढू शकतो आणि त्याला चांगला भाव पण भेटू शकतो.
निश्चितच आपण जर बघितलं तर एक वेगळी वेशभूषा आहे आपण या ठिकाणी या युवतीने आपल्याला केल्यास बघितलं. काय तुझं त्या या वेशभूषा मागचं काय कारण, काय सांग?
काही नाही, मला सहज अशी आयडिया आली. आज या रॅलीमध्ये खूप साऱ्या अविवाहित पण मुली आहे. मला त्यांना एवढाच एक मेसेज द्यायचा आहे की तुम्हाला वडील शेतकरी चालतो, फक्त नवरा शेतकरी नको असतो, किंवा नवरा पाहिजे शेतकरी पण तो शेतीत जाणारा नको असतो. तिला फक्त तिची फॅमिली फक्त शहर गावाकडे पाहिजे असती. त्यामुळे असं झालं आहे की सगळे फळं गेले शहर गावाकडे निघून आणि खोड मात्र हे गावाकडेच राहिलेले आहे. मला त्यांना हाच छोटासा मेसेज द्यायचा आहे की तुम्हाला शेतकरी वडील चालताना मग शेतकरी नवरा पण तुम्ही मोठ्या आनंदाने ॲक्सेप्ट करावा असं.
निश्चितच आपण जर बघितलं तर आजची परिस्थिती अशी झाली आहे की घरी शेतकरी शेती पाहिजे नाही, मात्र शेतकरी नवरा नको आहे त्यांना, पण शेती का हवी जर बरं हां
पाहिजे पण स्वतः शेतीत जायचं नाहीये. हो, शेती करणारा नकोय, शेती करणारा नवरा नकोय त्याला, शेती पाहिजे पण शेती करणारा नवरा नकोय. मी स्वतः एक शेतकऱ्याची बायको आहे आणि मी एक स्वतः एका शेतकऱ्याची मुलगी आहे, म्हणून मला एवढाच मेसेज द्यायचा आहे की शेती पण काही कमी नाही आहे. सगळं जग तिथूनच चालतंय आणि तिथूनच चालतंय. पण शेतकऱ्याचं एवढंच एक वीक पॉईंट आहे की तो सगळं करतो, फक्त त्याला त्याच्या मालाला भाव देता येत नाही. तो फक्त समोरचा ठरवतो.
आपण
तुम्ही जे मॉलमध्ये जाता त्यावर एक फिक्स रेट लिहिलेला असता, ते तुम्हाला द्यायचे असत्या. पण शेतकरी सगळं ते पीक पेरण्यापासून तर तुमच्यापर्यंत आणण्यापर्यंत कष्ट त्याचे आणि जो खर्च असतो त्याच्यावर त्याला त्याच्यातला त्याला किती फायदा आणि किती नफा का तोटा काय होणार हे त्याला स्वतःला ठरवायचा अधिकार नसतो.
आजच्या बदललेल्या ज्या युवती किंवा मुलींचे जे विचार आहे या गोष्टीपासून त्यांना काय संदेश देणार?
माझा संदेश त्यांना एवढाच असेल की शेती नावावर शेती असलेला नवरा चालतो, मग शेती करणारा नवरा का नकोय तुम्हाला?
निश्चित जर आपण जर बघितलं तर या ठिकाणी चांगल्या प्रकारचा संदेश या ठिकाणी यांनी या आजच्या ज्या समाजात ज्या वावरणाऱ्या या युवती आहेत, मुली आहेत त्यांना दिलेला आहे की तुम्हाला घरी जर मुलगा स्थळ बघायला गेल्यानंतर घरी शेती पाहिजे, मात्र मुलगा हा बाहेर कुठंतरी कंपनीमध्ये असेल किंवा तो गव्हर्नमेंट जॉबला असेल, या ठिकाणी अशी परिस्थिती आहे त्यांची आणि तो पाहिजे, मात्र तुम्हाला शेती पण करायची नसते, मात्र घरी शेती असते, असाच हा संदेश या ठिकाणी दिला आहे. आणि तुम्ही नक्कीच शेतकरीसुद्धा काही कमी नाही आहे असा संदेश या ठिकाणी यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. News17साठी अजय जाधव, rahata.